प्रसारित करीत आहोत रेल्वे सप्ताह निमित्त समन्वित कार्यक्रम पुसूनी टाकू धुरांच्या रेषा. निवेदन योगिता पाटील आणि नरेंद्रकुमार ठाकूर यांचं. कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार. ऐकूयात रेल्वे सप्ताह निमित्त समन्वित कार्यक्रम पुसूनी टाकू धुरांच्या रेषा.
झुकू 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 आगीन गाडी म्हणत मामाच्या गावाला जाणारी बच्चे कंपनी असोत, नाहीतर कशासाठी पोटासाठी खंडाळ्याच्या घाटासाठी असं म्हणत रोज अपडाऊन करणारा चाकरमान्या असो, रेल्वे ही खऱ्या अर्थाने जीवनवाहिनी आहे. याच भारतीय रेल्वेच्या विद्युतीकरणाचं शताब्दी वर्ष तीन फेब्रुवारीपासून सुरू झालेलं आहे.
भारतीय रेल्वेच्या विद्युतीकरणाला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत, जी एक ऐतिहासिक घटना आहे. या दिवसाची सुरुवात मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून कुर्ला मार्गे पहिल्या इलेक्ट्रिक ट्रेनच्या प्रवासाने झाली, जी पंधराशे डी सी व्होल्टेज सिस्टीमने चालत होती.
भारतीय रेल्वेचा इतिहास म्हणजे प्रगतीची अस्सल गाथा. तिच्या विद्युतीकरणाच्या प्रारंभाला शंभर वर्ष पूर्ण झालीत. वाफेच्या इंजिनापासून विद्युताकर्षणाच्या शांत पण बलशाली शक्तीपर्यंत झालेला प्रवास अभियांत्रिकीच्या उत्कृष्टतेचा दाखला आहे.
तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस रोजी मैलाचा दगड ठरणारी पहिली इलेक्ट्रिक ट्रेन व्हिक्टोरिया टर्मिनस ते कुर्ला दरम्यान धावली. त्याने अमर्याद भविष्याची झलक दाखविली.
रेल्वेचं विद्युतीकरण ही एक अग्रेसर तांत्रिक उपलब्धीच नव्हे, तर भारतीय रेल्वेचं वैशिष्ट्य असलेल्या प्रगतीच्या अगम्य भावनेचा सुद्धा उत्सव आहे. भारतीय रेल्वेची कहाणी अठराशे त्रेपन्नमध्ये एका ऐतिहासिक क्षणापासून सुरू होते. बोरीबंदर ते ठाणे दरम्यानच्या चौतीस किलोमीटरचा हा पहिला प्रवास.
आयात केलेल्या वाफेच्या इंजिनांनी चालणाऱ्या या सुरुवातीच्या गाड्यांनी कनेक्टिव्हिटीच्या एका नव्या युगाची सुरुवात केली. वाफेच्या इंजिनांनी आव्हाने पेलली. कोळसा आणि पाण्यावरील अवलंबित्वामुळे ही इंजिने चालण्यास त्रासदायक बनली आणि आधुनिक मानकांनुसार त्यांची अकार्यक्षमता लवकरच उघड झाली.
विसाव्या शतकाच्या मध्यात डिझेल इंजिनचा उदय झाला. त्यामुळे रेल्वे वाहतुकीमध्ये क्रांती झाली. वाय डी एम वर्गासारख्या अधिक शक्तिशाली, विश्वासार्ह आणि किफायतशीर डिझेल लोकोमोटिव्हमुळे रेल्वेला खडबडीत भूप्रदेशातून प्रवास करणं आणि दुर्गम भागांना जोडणं सहज शक्य झालं.
तरीही या इंजिनांना विशेषतः पर्यावरणीय स्थिरतेमध्ये मर्यादा होत्या. त्यामुळे स्वच्छ आणि अधिक कार्यक्षम उपाय म्हणजे विद्युतीकरणाचा मार्ग मोकळा झाला. भारतीय रेल्वे विद्युतीकरणाची शताब्दी साजरी करत असताना भूतकाळातील घडामोडी विसरता येणार नाहीत.
चाकाच्या शोधामुळे जग किती पटीनं वेगानं पुढे जाऊ लागलं. या वेगाला सप्टेंबर अठराशे पंचवीसमध्ये एक नवी दिशा मिळाली. त्यानंतर अठ्ठावीस वर्षांनी सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी भारतात पहिल्यांदा ट्रेन धावली.
बहात्तर वर्षांनंतर तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस रोजी भारतीय रेल्वेनं आणखीन एक अध्याय जोडला आणि प्रथमच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कुर्ला अशी इलेक्ट्रिक ट्रेन चालवून नवीन विक्रम केला.
आता दोन हजार पंचवीसमध्ये भारतात रेल्वेच्या विद्युतीकरणाची शंभर वर्ष पूर्ण झाली. देश आपल्या ब्रॉडगेज नेटवर्कच्या शंभर टक्के विद्युतीकरणाच्या मार्गावर आहे, जो भारतीय रेल्वेच्या उपलब्धींमध्ये एक मैलाचा दगड ठरेल. ही कामगिरी भारतातील पहिल्या रेल्वे प्रवासाप्रमाणेच ऐतिहासिक आहे आणि भारतीय रेल्वेच्या विद्युतीकरणात प्रगतीचं शतक आहे. इलेक्ट्रिक लोकोमोटिव्हचा अवलंब करण्यासाठी भारताला जास्त वेळ लागला.
पहिली इलेक्ट्रिक पॅसेंजर ट्रेन अठराशे एकोणऐंशी साली जर्मनीत धावली होती, पण हे तंत्रज्ञान भारतात पोहोचायला शेहेचाळीस वर्ष लागलीत. इलेक्ट्रिक इंजिनं फार कमी काळात आपली उपयुक्तता सिद्ध करण्यात यशस्वी झालीत. ही इंजिनं अधिक शक्तिशाली, वेगवान आणि कार्यक्षम आहेत. कमी देखभालीसह प्रदूषणमुक्तसुद्धा आहेत आणि जड गाड्या सहज खेचू शकतात.
सुरुवातीच्या काळात विद्युतीकरणाची किंमत जास्त होती, परंतु शहरी रहदारीसाठी आणि मुंबईसारख्या महानगरांमध्ये ते विशेषतः उपयुक्त ठरले. मुंबईच्या वेगाने वाढणाऱ्या लोकसंख्येच्या वाहतुकीसाठी प्रभावी आणि कार्यक्षम उपाय शोधणं आवश्यक होतं. वाफेची इंजिनं पुणे आणि नाशिककडे जाणारे तीव्र उतार हाताळू शकली नाहीत, त्यामुळे विद्युतीकरणाची गरज आणखी वाढली.
रेल्वेला जीवनवाहिनी म्हटलं जातं. ही जीवनवाहिनी आता विद्युत वाहिनीसुद्धा झालेली आहे. रेल्वेच्या विद्युतीकरणाला शंभर वर्ष पूर्ण झालीत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे रेल्वेचं विद्युतीकरण आणि पहिला रेल्वे मार्ग हा आपल्या महाराष्ट्रातच सुरू झाला. याविषयी आपल्याला अधिक माहिती देत आहेत भुसावळ रेल्वे मंडळाच्या प्रबंधक श्रीमती इति पांडे.
हमने इस वर्ष में hundred years of railway electrification यानी कि भारतीय रेल के सौ वर्ष पूरे हुए विद्युतीकरण के लिए, और इसमें सेंट्रल रेलवे की अहम भूमिका है क्योंकि जो पहला इलेक्ट्रिक ट्रैक्शन इंट्रोड्यूस हुआ था वो एक पॉइंट पाँच के वी डी सी का था और ये ट्रेन चली थी बॉम्बे वीटी से, जो आज हमारी छत्रपति शिवाजी टर्मिनस कहलाता है स्टेशन, वहाँ से कुर्ला गई थी हार्बर लाइन पे हमारे मध्य रेल की पटरियों पर। और ये जो हमारा विद्युतीकरण है वो इसलिए बहुत ही ज़्यादा इम्पोर्टेंट है क्योंकि इससे आपने सुना है कि फॉसिल फ्यूल जलाने से, जैसे डीजल, पेट्रोल, इनसे हमारी धरती का जो तापमान है वो बहुत तेज़ी से बढ़ रहा है। प्रतिवर्ष एक पॉइंट दो डिग्री सेंटीग्रेड बढ़ रहा है, जिसकी वजह से हमारा जो टेम्परेचर है सरफेस का वो बढ़ रहा है। तो इस क्लाइमेट चेंज को रोकने के लिए और कार्बन फुटप्रिंट को रोकने के लिए विद्युतीकरण एक भारतीय रेल की पहल है जिसके द्वारा हम ये कार्बन फुटप्रिंट्स रोक पाएं।
श्रोते हो, आपण कोळशावर चालणारी, डिझेलवर चालणारी रेल्वे गाडी बघितलीत. त्यानंतर रेल्वेचं विद्युतीकरण झालं याविषयी बऱ्याच शंका आपल्यासारख्या प्रवाशांच्या मनामध्ये होत्या. परंतु रेल्वेच्या विद्युतीकरणानंतर बऱ्याच शंका मिटल्यात. यावर बोलताना भुसावळ रेल्वे मंडळाच्या प्रबंधक श्रीमती इति पांडे.
जब जब ये रेल विद्युतीकरण की तरफ बढ़ी तो जो हमारे पैसेंजर्स थे उनके दिमाग में ये सवाल ज़रूर उठते थे कि क्या स्टीम लोको के बाद और डीजल लोको के बाद ये इलेक्ट्रिक लोको क्या उतनी स्पीड से चल सकता है कि नहीं, इसके ब्रेकडाउन कितने होंगे, कहीं ऐसा तो नहीं कि जो लोग गाड़ी में बैठे रहे उनको शॉक लगे या जो पोल बगल से लाइन चलती है वो कहीं कभी गिर ना जाए। तो इन सब चीज़ों का जो सवाल सबके दिमाग में आया उसका जवाब आपके सामने है कि आज हम हंड्रेड परसेंट इलेक्ट्रिफाइड हैं और हमारी गाड़ी की स्पीड जो पहले पचास से साठ किलोमीटर की रफ्तार से चलती थी वो आज एक सौ तीस किलोमीटर की रफ्तार से चल रही है। तो विद्युतीकरण ने हमें ऐसे लोकोस दिए हैं जिनका जो हॉलिंग पावर है वो बहुत ही चार गुना नहीं दस गुना ज़्यादा डीजल लोको की अपेक्षा में बढ़ चुका है।
हे रेल्वेच्या विद्युतीकरणाचं शताब्दी वर्ष आहे आणि या शताब्दी वर्षानिमित्त भुसावळ रेल्वे मंडळानं अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमांची माहिती देताना पुढं त्या म्हणतात,
इस बार भुसावल डिवीजन ने विद्युतीकरण के इस वर्ष को सौ साल को मनाने के लिए अपने दो लोगों को, दो हमारे जो परमवीर चक्र जिनको मिला था, ऐसे दो लोग जो महाराष्ट्र स्टेट को बिलोंग करते थे, सन ऑफ the soil, उनको हम लोग ने यहाँ पर सम्मानित किया। और इसमें दो लोग के ऊपर ये अशोका चक्र अवार्डी और शौर्य चक्र अवार्डी मेजर जनरल साइरस पीतावाला और सूबेदार मेजर घाटके, दोनों लोगों के नाम से दो लोगों निकाले देवलाली स्टेशन से। और इनके ऊपर एक क्यू आर कोड है, अगर आप उसको स्कैन करेंगे तो उनकी वीरता की कहानी आप कभी भी पढ़ सकते हैं। ये लोको पूरी भारतीय रेल में चलेंगे और हमारे महाराष्ट्र के स्टेट के इन गौरववीर जवानों के बारे में पूरे भारत को बताएंगे। इसी के साथ साथ हमने एक वॉकाथॉन का ऑर्गेनाइज किया और हमने एक बहुत ही बढ़िया प्रदर्शनी ऑर्गेनाइज करी जिसमें स्टीम इंजन से लेके इलेक्ट्रिक लोको तक की पूरी यात्रा, हमारे जो लोको शेड भुसावल में है जिसकी की क्षमता तीन सौ है और उसको अब बढ़ा के साढ़े चार सौ कर दी जाएगी कुछ ही दिनों में, इस कारखाने में किस प्रकार से लोको को मेंटेन किया जाता है, एक हमने एक टेक्निकल गैलरी वहां बनाई, कई सारे मॉडल्स बनाए, जैसे जैसे लोको का विकास हुआ उसी प्रकार से ये मॉडल्स दिखाए गए हैं। और इसमें हमारे पूरे ही बिजली विभाग के जितने भी अलग अलग हैं, मतलब ट्रैक्शन लोको शेड, हमारा जो टी आर डी डिपार्टमेंट है और हमारा जो टी आर ओ डिपार्टमेंट है जो लोको पायलट और ए एल पी को देखता है, उन सब ने इसमें अपना अपना योगदान दिया है।
रेल्वे सेवा ही आपल्या देशाची जीवनवाहिनी आहे आणि ही सतत सुरू राहणार आहे. रेल्वेचं विद्युतीकरण कसं सुरू राहील याविषयी आपल्याला माहिती देत आहेत भुसावळ रेल्वे मंडळाच्या प्रबंधक श्रीमती इति पांडे.
आने वाले समय में भविष्य में ये है कि और भी बड़ी तादाद से इलेक्ट्रिक लोको भारतीय रेल में इस्तेमाल होंगे. जैसा कि आप सब जानते हैं कि भारतीय रेल को भारत की लाइफलाइन कहा गया है और पहले तो हम प्रतिदिन करीब सात पॉइंट तीन किलोमीटर जोड़ते थे नए ट्रैक के द्वारा. तेईस चौबीस में और आने वाले वर्षों में हमारी ये जो पहल है, ये पंद्रह किलोमीटर पर डे के हिसाब से नया ट्रैक भारतीय रेल का लगाया जा रहा है. इसमें चार बड़े मेजर प्रोजेक्ट भुसावल डिवीजन से, जिसमें भुसावल खंडवा का थर्ड फोर्थ लाइन, भुसावल मनमाड की फोर्थ लाइन, मनमाड इंदौर की लाइन, जलगांव जालना की लाइन, इगतपुरी मनमाड की लाइन, ये सबका न्यूनतीकरण किया जा रहा है और आने समय में आप बहुत ही भारी संख्या में रेल के ट्रैक का विकास देखेंगे.
रेल्वे ही आपल्या देशाची संपत्ती आहे. रेल्वेच्या विद्युतीकरणाचं हे शताब्दी वर्ष आहे. प्रवाशांकडून रेल्वे मंडळाच्या काय अपेक्षा आहेत याविषयी भावना व्यक्त करताना भुसावळ रेल्वे प्रबंधक श्रीमती इति पांडे.
हमें पैसेंजर से उम्मीद है कि वो पूरी तत्परता से, पूरे सौजन्य से हमारा साथ सहयोग करें, अच्छे एक पैसेंजर की तरह और सिटीजन सेंट्रिक बिहेवियर, जिसमें कि वो ए सी पी तभी करें जबकि बहुत ज़्यादा ज़रूरी हो, अपना लगेज पीछे ना छोड़ें. अगर यदि कोई भी कोच में इसी प्रकार से घुस जाए तो उसकी जांच पड़ताल के लिए तुरंत हेल्पलाइन को प्रयोग करें, रेल मदद पे अपनी ग्रीवेंसेस लिखें ताकि उनका अच्छे तरह से हम लोग भी देखभाल कर पाएं. साथ ही साथ अपनी सेफ्टी और सिक्योरिटी को वो मेंटेन करें और रेल का सहयोग करें. धन्यवाद.
डिझेलचा खर्च, इंजिनामधून निघणाऱ्या धुरामुळे होणारं प्रदूषण टाळण्यासाठी गेल्या दोन दशकांपासून रेल्वे मंत्रालयाकडून विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत. त्यासाठी रेल्वे मार्गाचं विद्युतीकरण हा एक प्रभावी उपाय आहे. विद्युतीकरण प्रकल्पाला सध्या गती प्राप्त झालेली असून देशातील ब्रॉडगेज मार्ग शंभर टक्के विद्युतीकरण येत्या दोन वर्षात पूर्ण करण्याचं उद्दिष्ट रेल्वे प्रशासनानं ठेवलेलं आहे.
अर्थसंकल्पात सरकारने भारतीय रेल्वेमध्ये अनेक सुधारणा करण्यांवर लक्ष केंद्रित केलं आहे. नवीन प्रकल्पांवरही भर दिला आहे. ते पुढील चार ते पाच वर्षांमध्ये पूर्ण होणार आहे. या प्रकल्पांमध्ये नवीन रेल्वे ट्रॅक टाकणे, स्थानकांची पुनर्बांधणी, विविध उड्डाणपूल आणि अंडरपास बांधणे यांचा समावेश आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी दोन हजार नवीन जनरल कोच तयार करण्याचे लक्ष्य ठेवण्यात आलं आहे.
याशिवाय एक हजार नवीन उड्डाणपूल बांधण्यास सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे. भारतीय रेल्वे या आर्थिक वर्षाच्या अखेरीला शंभर टक्के विद्युतीकरण साध्य करेल. सुरक्षिततेसाठी गुंतवणुकीवर सरकारचं लक्ष अधोरेखित करण्यात आलेलं आहे.
धुरांच्या रेषा हवेत काढी ही वाक्य आता लवकरच इतिहास जमा होण्याची चिन्हे आहेत.
जगातील सर्वात मोठे ग्रीन रेल्वे नेटवर्क भारतात तयार होत असून देशभरात ब्रॉडगेज रेल्वेचं विद्युतीकरण सुपरफास्ट सुरू आहे. रेल्वेच्या विद्युतीकरणाविषयी अधिक माहिती देताना गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज जळगाव येथील प्राध्यापिका दीपा यावलकर.
आपण लहानपणी ऐकलेल्या गाण्याप्रमाणे आपण अगिनगाडी अर्थात रेल्वेने मामाच्या गावाला तर जातोच, पण झुकझुक करणाऱ्या अगिनगाडीची जागा घेतली आहे इलेक्ट्रिक इंजिनाने. आता इलेक्ट्रिक इंजिन म्हटले तर त्याला मिळणारा, करावा लागणारा इलेक्ट्रिक सप्लाय आलाच, त्यासाठीचे नेटवर्क आले. सुरुवातीला कुणीही ऐकले असते तर हसले असते, पण म्हणतात ना, गाव करील ते राव काय करतील. या उक्तीप्रमाणे सरकार, रेल्वे मंत्रालय, कर्मचारी आणि विशेष म्हणजे जनता यांच्या सांघिक प्रयत्नाने भारतीय रेल्वेने शंभर टक्के विद्युतीकरणाचे ध्येय समोर ठेवलेले आहे. रेल्वे त्या त्या राज्याच्या विद्युत आस्थापनांकडून पॉवर घेते, दिवसा सरप्लस झालेली पॉवर विकते आणि रात्री विकत घेते, जेणेकरून रेल्वेला विद्युत तुटवडा कधीच पडत नाही. भारतीय रेल्वे पंचवीस किलो वोल्ट अर्थात पंचवीस K V fifty hertz single phase supply वापरते. सर्वप्रथम सोळा किलोमीटर रेल्वे लाईनचे विद्युतीकरण झाले आणि आज सत्त्याण्णव पॉईंट शून्य सहा टक्के म्हणजेच चौसष्ट हजार पाचशे सत्तेचाळीस किलोमीटर रेल्वे मार्गाचे विद्युतीकरण झालेले आहे. सन दोन हजार सव्वीसपर्यंत भारतीय रेल्वेने शंभर टक्के विद्युतीकरणासह शंभर टक्के कार्बन उत्सर्जनाचे अर्थात शून्य टक्के कार्बन एमिशनचे लक्ष्य ठेवलेले आहे. भारतीय रेल्वेच्या इलेक्ट्रिक ट्रॅक्शन विभागाने बरेच बदल अनुभवलेले आहेत, ज्यामध्ये फ्रेंच रेल्वेच्या धर्तीवर एकोणीसशे सत्तावन्न साली एस एन सी एफ तंत्राचा अवलंब हा मोठा बदल समजण्यात येतो. रेल्वेच्या विद्युतीकरणामुळे देशाचे डिझेलवरील अवलंबित्व कमी झाले आहे, तसेच कार्बन उत्सर्जन कमी झाल्याने पर्यावरणाला एक प्रकारे मदतच होते आहे. भारतीय रेल्वे ही ए सी आणि डी सी दोन्ही तंत्रांचा वापर करते. ए सी लांब अंतरासाठी तर डी सी हे छोट्या अंतरासाठी म्हणजेच मेट्रोसाठी वापरण्यात येते. भारतीय रेल्वेसमोर आजही बऱ्याच मर्यादा आहेत आणि भारतीय रेल्वे योजनाबद्ध पद्धतीने त्यावर मात देखील करत आहे. रेल्वे आपल्यासाठी भरपूर करत आहे, आपणही थोडेफार प्रयत्न करूया.
प्रत्येक तांत्रिक झेप ही देशाच्या वाहतूकविषयक पायाभूत सुविधा बळकट करत असते. त्याचा पर्यावरणावरील प्रभावसुद्धा कमी करत आहे आणि जागतिक स्तरावर देशाचं स्थान बळकट करत आहे. विद्युतीकरणामुळे भारताचे रेल्वे मार्ग प्रकाशित होतात, त्यामुळे शाश्वत आणि समृद्ध भविष्याचा मार्ग मोकळा होतो.
रेल्वे ही देशाची राष्ट्रीय संपत्ती असून जीवनवाहिनी कशी आहे आणि रेल्वेने प्रवाशांची नाती कशी जपली याविषयी एक प्रवासी बोलताना म्हणाला.
नमस्कार. रेल्वे विद्युतीकरण झाली तर फार सुविधा निर्माण झाली. म्हणजे जसं की पूर्वी कोळशावर किंवा डिझेलवर चालायची, तर त्यावेळी बराच आवाज होत असे, परंतु आता इलेक्ट्रिकमुळे तो आवाज फार मोठ्या प्रमाणात कमी झालेला आहे. त्याचप्रकारे जर बघितलं तर रेल्वेच्या विद्युतीकरणामुळे प्रवासाचा जो वेळ आहे तो कमी झाला, म्हणजे स्पीड वाढल्यामुळे प्रवासाचा वेळ कमी झालेला आहे. तसंच सिग्नल यंत्रणा कार्यान्वित झाली. सिग्नल यंत्रणा कार्यान्वित झाल्यामुळे ॲक्सिडेंटचे जे प्रमाण होते, ट्रॅक मेंटेन करणं, गाड्या कुठून कुठे जायच्या आहेत, कशा जायच्या आहेत, हे सुलभ झालं. विद्युतीकरण म्हणजे फक्त रेल्वे चालणं याच्यासाठीच मर्यादित नसून रिझर्वेशन सिस्टीम ऑनलाईन पद्धतीने झाली आहे. त्याच्यानंतर कोणती रेल्वे केव्हा येणार, केव्हा जाणार, हे सगळं आपण विद्युत आणि संगणकीकरण या सर्वांच्या माध्यमातून सहज सुलभ झालेलं आहे. त्यामुळे प्रवास सुखकर झालेला आहे. रेल्वेला जीवनवाहिनी म्हटलं जातं, कारण रेल्वेने फार लांब पल्ल्याचा प्रवास कमी वेळामध्ये होतो. विद्युतीकरण झाल्यामुळे असं झालं की जिथे आपण जायला कंटाळा करायचो असे दूरदूरचे ठिकाणं, दूरदूरचे नातेवाईक आपले हे सहज जोडता आले. आपण तिथे सहज जाऊ शकतो, येऊ शकतो. म्हणजे आपल्यातलं संभाषण वाढलं, एकमेकांकडे जाण्याची चक्रा ज्या होत्या त्या वाढल्यात आणि त्याच्यातून आपले नाते चांगल्या प्रकारे जोपासले जाऊ शकत आहेत आणि आपल्या भेटीगाठी होऊन राहिल्या आहेत.
रेल्वे विद्युतीकरणाचा देशावर खोल आणि दीर्घकालीन प्रभाव पडला आहे. हे वाहतुकीचे स्वच्छ मॉडेल आहे. त्यामुळे पर्यावरण संरक्षणास प्रोत्साहन मिळते. विद्युतीकरणामुळे वाहतूक वेगाने सुरक्षित होऊन पर्यावरणाचं रक्षण होतं. लाईन खर्चात बचत होते. रेल्वे नेटवर्क अधिक कार्यक्षम आणि किफायतशीर बनतं. याशिवाय कार्बन उत्सर्जन कमी करून शाश्वत विकासाला हातभार लागतो.
श्रोतेहो, कच्च्या तेलावरील अवलंबित्व कमी केल्याने मौल्यवान अशा परकीय चलनाची सुद्धा बचत होते. त्यामुळे राष्ट्राची आर्थिक ताकद तर सुनिश्चित होतेच, पण देशातील रेल्वे नेटवर्कला चालना देण्याच्या आणि सुविधांमध्ये सुधारणा करण्याच्या उद्देशाने आता भारतीय रेल्वे लवकरच काही मोठी पावलं उचलणार आहे.
श्रोते हो, आत्ताच आपण रेल्वे सप्ताह निमित्त समन्वित कार्यक्रम ऐकलात, पुसूनी टाकू धुरांच्या रेषा. निवेदन होतं योगिता पाटील आणि नरेंद्रकुमार ठाकूर यांचं. कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार. ही AKASHVANI JALGAON केंद्राची निर्मिती होती. प्रसारित करीत आहोत रेल्वे सप्ताह निमित्त समन्वित कार्यक्रम पुसूनी टाकू धुरांच्या रेषा. निवेदन योगिता पाटील आणि नरेंद्रकुमार ठाकूर यांचं. कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार. ऐकूयात रेल्वे सप्ताह निमित्त समन्वित कार्यक्रम पुसूनी टाकू धुरांच्या रेषा.
झुकू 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 आगीन गाडी म्हणत मामाच्या गावाला जाणारी बच्चे कंपनी असोत, नाहीतर कशासाठी पोटासाठी खंडाळ्याच्या घाटासाठी असं म्हणत रोज अपडाऊन करणारा चाकरमान्या असो. रेल्वे ही खऱ्या अर्थाने जीवनवाहिनी आहे. याच भारतीय रेल्वेच्या विद्युतीकरणाचं शताब्दी वर्ष तीन फेब्रुवारीपासून सुरू झालेलं आहे.
भारतीय रेल्वेच्या विद्युतीकरणाला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत, जी एक ऐतिहासिक घटना आहे. या दिवसाची सुरुवात मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून कुर्ला मार्गे पहिल्या इलेक्ट्रिक ट्रेनच्या प्रवासाने झाली, जी पंधराशे डी सी व्होल्टेज सिस्टीमने चालत होती.
भारतीय रेल्वेचा इतिहास म्हणजे प्रगतीची अस्सल गाथा. तिच्या विद्युतीकरणाच्या प्रारंभाला शंभर वर्ष पूर्ण झालीत. वाफेच्या इंजिनापासून विद्युताकर्षणाच्या शांत पण बलशाली शक्तीपर्यंत झालेला प्रवास अभियांत्रिकीच्या उत्कृष्टतेचा दाखला आहे.
तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस रोजी मैलाचा दगड ठरणारी पहिली इलेक्ट्रिक ट्रेन व्हिक्टोरिया टर्मिनस ते कुर्ला दरम्यान धावली. त्याने अमर्याद भविष्याची झलक दाखविली.
रेल्वेचं विद्युतीकरण ही एक अग्रेसर तांत्रिक उपलब्धीच नव्हे तर.